आज तर अण्णा पाहिजेच. नगराध्यक्ष होण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी इथं उभी आहे.
अण्णांच्या माघारी आमची जबाबदारी आहे आणि वहिनींना निवडून आणा.
जे आंदुदादांनी इतकं काम केलंय, रात आणि धाड म्हणजे समाजासाठी आणि कार्यकर्त्यासाठी तिने एवढं राबले आमच्या डोळ्या देखील.
100% ह्या मुरगुड नगर परिषदेवर भगवा फडकवूच आणि जास्तीत जास्त मताने त्यासनी निवडून आणू.
श्रीमती रेखा मांगले यांनी आज शिवसेना पक्षातून नगरसेविका नगराध्यक्षाचा फॉर्म भरलेला आहे. आपण त्याची थोडा संवाद साधूया. नमस्कार ताई, आज आपण नगरसेविका नगराध्यक्षाचा आपण आज पदाचा फॉर्म भरला आहे, काय प्रतिक्रिया द्याल आपण त्याविषयी?
नमस्कार सर. आज मी नगरसेवक नगराध्यक्ष शिवसेनेच्या पक्षातून फॉर्म भरलेला आहे. आज संजय दादांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचा 2016ला जसा कारभार चालवला तसाच कारभार पुढे चालवू व महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून आणू, गावचा सर्वांगीण विकास करू, पाणी, गटर, रस्ता, स्वच्छता या सर्व मूलभूत गोष्टी आम्ही साकार करू.
आधी ते फॉर्म भरताना शिवसेना पक्षातून आपल्याला कुठे तर अण्णांची कमतरता भासत असेल, त्याविषयी काय सांगाल आपण?
आज तर अण्णा पाहिजेच होते, त्यांचं तरी स्वप्न होतं. आज नगराध्यक्ष होण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी इथं उभी आहे. आज अण्णांची जबाबदारी ही माझ्या सर्व नागरिकांनी जबाबदारी घेतलेली आहे. खंबीरपणे माझ्या आज ती पाठीशी उभी आहेत. आज खरं तर पाहिजे होतात माझ्या संग. आज त्याच्यासाठी मी ह्या रिणांगणात उतरले आहे. संजय दादांनी मला नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली तर त्या संधीचं मी सोनं करीन. जसं नगरपालिकेवर 2016ला भगवा झेंडा फडकवला तसाच आताही भगवा झेंडा फडकवू हे आवाहन करत आहे. ह्याही वर्षी तसाच डोक्यावर आशीर्वाद ठेवावा ही सर्व सर्व नागरिक बंधूंना माझी विनंती आहे.
शिवसेना पक्षातून आपण देखील अर्ज भरलेला आहे, त्याविषयी काय प्रतिसाद द्याल?
खासदार संजय मंडलिक, खासदार संजय मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आम्ही सगळेच आहोत आणि त्यांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून पद बघण्यासाठी आम्ही जाणार नाही. तर साहेबांच्या स्वप्नामध्ये, संजय स्वप्नामध्ये जो मुरगुडचा विकास आम्हाला करायचा आहे त्यासाठीच आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उतरलेलो आहोत. आम्हाला परत अद्ययावत नगरपालिकेचा मुरगुडचा जिल्हा परिषद जो दवाखाना आहे तो आधुनिक करायचा आहे. मुरगुडमध्ये एखादं मोठं हॉस्पिटल उभा करायचं आहे, एखादं मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर मुरगुडमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत, मग कारण मुरगुड हे जवळजवळ 50-50 खेडेगावांच्यासाठी एक मध्यवर्ती केंद्र आहे. अनेक या 50 खेड्यातले लोक मुरगुडला अनेक कारणासाठी दवाखान्यासाठी येतात, व्यापारासाठी येतात. त्या दृष्टीनं मुरगुड हे कसं एक मॉडेल बनेल त्यासाठी आम्ही सर्व नगरसेवक मंडलिक साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करणार आहोत आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी या नगरपालिका रिंगणामध्ये उतरलेलो आहोत आणि विधायक कार्यासाठी आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत.
एक नगरसेवक म्हणजे नगरसेवक पण आपण एक शिवसेनेचा उमेदवार म्हणून आपण जे मतदार आहेत त्यांना काय संदेश द्याल आपण?
शिवसेनेचा मतदार म्हणून मी माझ्या सर्व मतदार बंधू बहिणींना एकच विनंती करतो, शिवसेनेचे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे खरोखरच एक सामान्य शिवसेनेचा कार्यकर्ता, ते त्यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली आणि त्यांची प्रेरणा घेऊनच आम्ही या ठिकाणी हे सर्व काम करत आहोत. त्यांनी जे काम केलेलं आहे खरं वाखाणण्यासारखं आहे. शिंदे साहेबांच्या प्रेरणेने, खासदार संजयदादा मंडलिक यांच्या प्रेरणेने, वीरेंद्र मंडलिक यांच्या प्रेरणेने सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्य आणि त्यांच्या आशीर्वाद किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वजण काम करणार आहेत आणि त्यांचं पूर्णपणे सगळ्या बाबतीमध्ये सहकार्य लाभत असतं. म्हणजे आबिटकर साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, संजय दादा असतील, या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळं काम करायला माझा भरपूर वाव आहे. कारण मंत्रिमंडळात बरेचसे वजनदार मंत्री हे संजय दादांच्या संबंधित आहेत. संजय दादा आणि मुरगुडचा आता जो विकास झालेला आहे 60-70 कोटीचा, तो फक्त संजय दादा मंडलिक यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेरणेनेच, त्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. आम्ही मात्र सगळे नगरसेवक निमित्त आहोत. ते सर्व या ठिकाणी करते करविते हे संजय दादा मंडलिकच आहेत आणि त्यांच्या प्रेरणेने काम करणारे आम्ही सर्व नगरसेवक, त्यामध्ये सगळे सामान्य आमचे गटाचे कार्यकर्ते असतील, मंडलिक साहेबांना मानणारे कार्यकर्ते असतील, या सर्वांचा हातभार या ठिकाणी मुरगुडच्या विकासासाठी नक्की लाभेल.
अण्णांच्या माघारी आता आपली जबाबदारी आहे वहिनींना निवडून आणण्याची, त्याविषयी आपण काय प्रतिक्रिया द्याल?
हो, खरंच आहे ते. आज आपल्यामध्ये अण्णा मांगडे नाही, आम्ही त्यांना अण्णा म्हणायचो, ते आपल्यामध्ये नाही आहेत आज. आणि अण्णा म्हणजे आमचे नारायण होते आणि त्या नारायणाची लक्ष्मी आज एकाकी पडलेली आहे. तिला तुम्ही मुरगुडच्या सर्व नागरिकांनी निवडून आणून देण्याचे परत एकदा आवाहन आम्ही करतोय. आणि खरोखरच अण्णांच्या माघारी आमची जबाबदारी आहे आणि वहिनींना निवडून आणा.
आणि काय विकास आपल्याला पाहायला मिळेल?
मी जसं की मागच्या महिन्यात आमचे आदरणीय नेते संजयदादा मंडलिक, खासदार संजयदादा मंडलिक यांना सांगितले, त्यांच्या समोर त्यांना निवेदन पण दिले की मुरगुडमध्ये एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून सोनोग्राफी सेंटर, अपघात विभाग, हृदयरोग तज्ञ यासारख्या सुविधा, त्यानंतर मुरगुडमध्ये एखादं इंडोर स्टेडियम व्हावं, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
नमस्कार, मी बाजीराव दिवटे, कंसात सिद्धू. मी स्वतः काल मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे 5 नंबर वार्डात. कारण स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे नेते संजयदादा मंडलिक आणि वीरेंद्रदादा भैया यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्या काळात जसं मंडलिक साहेबांनी काम केलं की जिथं पाणी नव्हतं तिथं पाणी दिलं, जिथं रस्तं नव्हतं तिथं रस्तं दिलं, त्या पद्धतीनं आता येणारा कार्यकर्ता हा मंडलिक साहेबांचा झेंडा घेऊन जिथं आपल्या कार्यकर्त्यांना जिथं गरज वाटेल त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आज आम्ही येऊ भगवा झेंडा हाती घेतलेला आहे. हा झेंड्याचं सोनं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही या मंडलिक साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि <clears throat> जे काय अडचणी असतील, रस्ते असतील, गटरे असतील, हे आता आम्ही करणार आणि गेलेल्या काळात झालेले आहेत. कारण का संजय दादा मंडलिक साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे इथं, पण तो वापर व्यवस्थित केला नाही. शेवटी ते केला नाही, त्यांचं नाव घेण्याची आज काय आवश्यकता नाही. पण ते शेवटी आता येणाऱ्या काळात आम्ही ते भरून काढण्याचं काम इथून पुढच्या काळात आम्ही करू 100%.
म्हणजे रेखाताईंचा गुलाल लागणार यंदा?
1000%.
ठीक आहे.
रेखाताईंचा म्हणजे आंदुदादांनी इतकं काम केलंय, रात आणि धयाड म्हणजे समाजासाठी आणि कार्यकर्त्यासाठी तिने एवढं राबले आमच्या डोळ्या देखील. ते आज घटना जी त्यांच्या नशिबात म्हणजे हे झाली ती व्हायला नको पाहिजे होती. आज आमचे दादा आमच्या सोबत असते तर आमची अजून ताकद आली असती, हेच मला म्हणायचं होतं. पण पुन्हा एकदा दादानी ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो, कुठल्या तरी रूपात जन्म घेऊन परत आमच्या सोबत यावं, हेच माझं देवाला मागणं असणार.
जिल्ह्याचे नेते संजय दादा मंडलिक यांनी जर नगराध्यक्ष पदाला रेखाताई मांगले यांनी जर उमेदवारी दिली तर 100% ह्या मुरगुड नगर परिषदेवर भगवा फडकवूच आणि जास्तीत जास्त मताने त्यासनी निवडून आणू हे गावी करतो.
मंडलिक गटाची सत्ता काय हवी असं वाटतंय आपल्याला?
मंडलिक गटाची सत्ता यावी म्हणजे एक उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, भरपूर आपली विकास कामे पण आपल्या इथे भरपूर झाले आहेत. राहिलेली कामं आपल्याला ती करायची आहेत, त्यासाठी आम्हाला मंडलिकांची सत्ता हवी.